जर तुळस तुम्हाला डेरेदार करायची असेल, मोठी करायची असेल आणि जर तुमची दारात सु तुळस सुकत असेल तर त्याची कारणं आणि याच्यावरती उपाय आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला मुद्दा असा की तुळशीला खूप कमी प्रमाणात पाणी हवं असतं, जास्त चिखल करायचा नसतो आणि त्या तुळशीला भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाश हवा असतो. जेवढा सूर्यप्रकाश तेवढी तुळस तुमची मोठी होणार आहे. तिसरी टीप अशी, त्याला कोणत्याही प्रकारचं खत घालू नये. जर तुम्ही खत त्याच्यामध्ये टाकलं, दारावरती बऱ्याच वेळा युरिया विकायला भेटतो आणि ते जे विक्रेते असतात ते आपल्याला देतात आणि आपण तुळशीमध्ये टाकतो आणि त्याच्यामुळे काय होतं, युरिया हा जास्त गरमी प्रोव्हाइड करतो त्या झाडाला आणि त्याच्यामुळे आपलं तुळशीचं रोप खराब होतं. चौथं म्हणजे ज्याची जेवढी आपण छाटणी करू, जेवढ्या त्याला मंजुळा येतील त्या मंजुळा आपण काढू आणि तेवढीच तुळस आपली डेरेदार होते. जर आपण मंजुळा काढल्या नाहीत तर त्याचं लाईफस्पॅन, त्या लाईफ सायकल असतं सायकल असतं ते पूर्ण होतं आणि ती तुळस मरते. म्हणून नेहमी तुळशीची कटिंग करत राहा. जेवढी तुम्ही कटिंग कराल तेवढी तुळस जास्त डेरेदार होते. आणि जर तुम्ही तुळस जमिनीत लावली तर त्या तुळशीचा असा मोठा घेरा होतो. पण शक्यतो तुळशीला जास्त गरज लागत नाही. जर तुम्ही एका बादली मोठ्या बादलीमध्ये जर तुळस लावली तर अतिशय उत्तम प्रकारे आपली तुळस वाढते. ही पाहू शकता, ही मी कटिंग केले आणि याच्यानंतरचा व्हिडिओ पण मी टाकेन जेव्हा माझी तुळस चांगली डेरेदार झाली असेल. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायला हव्यात. जर तू तुमच्या दारामध्ये तुम्ही जर बाल्कनीमध्ये तुळस ठेवली असेल आणि तिथे सूर्यप्रकाश खूप कमी असेल तर तुमची तुळस अशी उंच उंच जाते आणि जरी तुम्ही का काळी तुळस घेतली तरी पण ती हिरवी होते. त्याचं कारण हेच आहे की त्याला अपुरा सूर्य पुरेसा सूर्यप्रकाश भेटलेला नसतो. तर आता आपण सूर्यप्रकाश तर जास्त प्रमाणात आणू शकत नाही, कारण की आपण अशा ठिकाणी आपण तुळस ठेवली असेल तिथे सूर्यप्रकाश खूप कमी असतो. तर अशा वेळेस त्याला तुम्ही कटिंग करत राहा आणि जितकं त्याला सूर्यप्रकाश लागेल तेवढीच तेव्हा तेवढीच ती वाढणार आहे. याच्या व्यतिरिक्त त्याला कोणताही उपाय नसतो. आणि चिखल खूप चिखल करू नये. मा ज्या ज्या कुंडीमध्ये आपण तुळस लावलेली असते त्या कुंडीमध्ये कधीच चिखल करायचा नसतो. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. बाकी हॅपी गार्डनिंग. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.